सोलापूरकर नमस्कार, मी Dhanaraj Bagale. काही दिवसापूर्वी अ, माध्यमांथ्रू आपण अपील केली होती की I T क्षेत्रात जे काही सोलापूरकर काम करतायत अ, त्यांची एक सविस्तर बैठक आपल्या एम I D C येथे होणार आहे आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आज. याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊयात विजय जाधव यांच्याकडून.
सोलापूर विकास मंचला सकारात्मक प्रतिसाद देत आणि एम एच तेराच्या आमच्या Dhanaraj Bagale ॲडमिन असलेल्या पेजच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूरच्या युवक आणि सोलापूरमध्ये I T कंपन्यांमध्ये कार्यरत असलेले तब्बल दीडशे कंपन्यांचे प्रतिनिधी सोलापूरच्या या एम I D सीच्या जे काही संकुल आहे, I T संकुल, इथं व्हिजिट द्यायला आले. आज झालेली बैठक खरंच सकारात्मक झाली. येणाऱ्या काळामध्ये सोलापूरचे ए, महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री जे आहेत, जे महा एम I D सीचे अध्यक्ष आहेत उदयजी सावंत, यांच्यासोबत आम्ही मुंबईमध्ये बैठक घेणार आहोत आणि सोलापूरच्या I T कंपन्यांचे ज्या प्रतिनिधींनी आमच्यासमोर जे आज प्रपोजल सेंड केलेलं आहे ते प्रपोजल आम्ही त्यांच्यासमोर पुट पुटफोर्थ करणार आहोत. आणि ही जी ॲबेंडन्ड इमारत ज्याला म्हणतो आपण, ती ॲबेंडन्ड इमारत येणाऱ्या काळामध्ये मी निश्चित स्वरूपामध्ये तुमच्या या माध्यम स्वरूपाच्या साक्षीने सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये ह्याच इमारतीमध्ये एक हजार तरुण तरुणी I T engineer सोलापूरमध्ये कार्यरत राहतील आणि आपले जे सोलापूरमधनं जे काही अडीच लाख युवक युवती कायमस्वरूपी सोलापूर सोडून गेलेले आहेत त्याचं रिव्हर्स मायग्रेशनची सुरुवात हे केवळ आणि केवळ सोलापूर विकास मंचच्या प्रयत्नांमुळे होणार आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आणि अशा प्रकारे आपण पॉझिटिव्ह राहिलं तर नक्कीच अ, ही I T संकुल आपल्याला पुन्हा एकदा सुरू करता येणार आहे. Thank you so much.